काही महिन्यांपूर्वी आपण एक सिरीज चालू केली होती. त्या सिरीजचं नाव होतं जीवन जगण्याची कला. आजपासून एक आपण नवीन सिरीज चालू करत आहे, ज्याचं नाव आहे प्रार्थनेचे सामर्थ्य. इंग्लिशमध्ये म्हणता येईल पॉवर ऑफ प्रेयर. आज आपण अब्राहमाबद्दल काही गोष्टी शिकणार आहोत. उत्पत्ती याचा विसावा अध्याय एक ते अठरा वचनामध्ये अब्राहम आणि अबीमलेख राजा यांच्याबद्दल एक गोष्ट सांगितलेली आहे. अब्राहमाला देवाने पाचारण केलं होतं. अब्राहमाला देवाने उत्पत्ती याच्या बाराव्या अध्याय एक दोन तीन वचनामध्ये सांगितलं होतं. मी वाचत आहे. परमेश्वराने अब्राहमास सांगितले, तो आपला देश, आपले नातेवाईक व आपल्या बापाचे घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन. मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील. तुझे जे अभिष्ट चिंततील, चांगलं चिंततील याचा अर्थ त्याचे मी अभिष्ट करीन, तुझे जे अनिष्ट चिंतितील त्याचे मी अनिष्ट करीन. तुझ्या द्वारे पृथ्वीवरील सर्व कुळे आशीर्वादित होतील. अत्यंत सुंदर असं परमेश्वराने त्याला अभिवचन दिलेलं होतं. उत्पत्ती याच्या विसाव्या अध्यायामध्ये आपल्याला दिसतं की अब्राहम या पाचारणाच्या द्वारे गरार ह्या ठिकाणी पोहोचला. आपलं घर सोडलं होतं, तो गरार ह्या ठिकाणी पोहोचला. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्याला दिसून आलं की त्या ठिकाणी गराराचा राजा अबीमलेख आहे. त्याला माहीत होतं की त्या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये देवाचं भय नाही आहे आणि त्याची पत्नी खूप सुंदर आहे आणि त्या पत्नीला जर त्यांनी बघितलं तर ते तिला घेऊन जातील आणि अब्राहमाला सुद्धा मारून टाकतील. त्यामुळे त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की जर तुला कोणी विचारलं की मी कोण आहे तर मी तुझा भाऊ आहे असं तू म्हण. अब्राहम त्या ठिकाणी पोहोचला. अरे गरार या ठिकाणच्या काही लोकांनी सारेला बघितलं आणि मला असं वाटतं त्यांनी अभिमलेखाला सांगितलं असावं आणि त्या माणसांनी सारेला घेऊन गेले आणि त्यांनी त्या सारेला अभिमलेखाकडे दिलं. अभिमलेख त्याचा विचार होता की तिच्याबरोबर त्याने सहवास करावा, परंतु आपल्याला दिसून येतं तेव्हा जेव्हा सारेला आणलं गेलं तेव्हा देव रात्री स्वप्नात येऊन अभिमलेखाला म्हणाला, तू जी ही स्त्री आणली आहे तीचमुळे तुझा अंत झालाच म्हणून समज, कारण ती नवऱ्याची बायको आहे. देवाने हे स्वप्न अभिमलेखाला दिलं. सहाव्या वचनामध्ये म्हटले, देवाने तिला स्वप्नात म्हटले, तू सात्विक मनाने जे केले ते मलाही ठाऊक आहे आणि मज विरुद्ध तुझकडून पाप घडू नये म्हणून मी तुला आवरलेही, म्हणून मी तुला तिला स्पर्श करू दिला नाही. देवाने अद्भुतरित्या सारेला वाचवलं आणि अभिमलेखाला सुद्धा आवरलं की त्याच्याकडून पाप घडू नये.
अद्भुत गोष्ट यावेळेस कळते आपल्याला की अभिमलेकाला हे कळाल्यानंतर की ती अब्राहमाची बायको आहे, तेव्हा तो अभिमलेक अब्राहमाला बोलावून त्याने असं म्हटलं, नवव्या वचनामध्ये, तू आम्हाला हे काय केले? मी तुझा असा कोणता अपराध केला की तू मजवर माझ्या राज्यावर असे महापातक आणलेस? करू नये असे वर्तन तू मजशी केले. अभिमलेक अब्राहमास आणखी म्हणाला, ही गोष्ट करण्यात तुझ्या मनात तरी काय होते? अब्राहम म्हणाला, या ठिकाणी देवाचे भय अगदी नाही, म्हणून हे लोक माझ्या बायकोसाठी माझा घात करतील असे मला वाटले. शिवाय ती खरोखर माझी बहीणच लागते, म्हणजे ती माझ्या बापाची मुलगी, पण माझ्या आईची ती मुलगी नव्हे. तसं पाहायला गेलं तर अब्राहमाची पत्नी सारा ही त्याची अर्धी बहीण होती. असो, काही हरकत नाही. आपल्याला कळून येतं की अभिमलेकाने फक्त एवढंच केलं नाही, तर त्याने त्यांनी पश्चाताप केला. आणि त्याने परत देवाचं वचन आपल्याला काय सांगतं, वचन चौदा, पंधरा आणि सोळामध्ये तो म्हणतो, मग अभिमलेकाने मेंढरे, बैल, दास व दासी ही आणून अब्राहमास दिली आणि त्याची बायको सारा ही त्याची त्याला परत केली, परत दिली. अभिमलेक म्हणाला, पहा, माझा देश तुला मोकळा आहे, तुला वाटेल तेथे राहा. तो सारेला म्हणाला, पहा, मी तुझ्या तुझ्या भावास रुपयाची एक हजार नाणी देत आहे, त्याच्या योगे तुझ्याबरोबरच्या सगळ्या लोकांसमोर तुझी भरपाई होईल. या प्रकारे सर्वसमक्ष तुझा निर्दोषपणा सिद्ध झाला आहे. मग अब्रामाने देवाची प्रार्थना केली, तेव्हा देवाने अभिमलेक, त्याची बायको व त्याच्या दासी यास बरे केले आणि त्यास मुले होऊ दिली. कारण अब्रामाची बायको सारा हीचमुळे परमेश्वराने अभिमलेकाच्या घराण्यातील सर्व स्त्रियाचे गर्भाशय अगदी बंद केले होते. काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या वचनाकडून शिकतो. सगळ्यात पहिली गोष्ट की अब्रामाला देवाने निवडले होतं, त्याला पाचारण केलं होतं आणि तो नीतिमान होता, म्हणून त्याच्या पत्नीला देवाने सुरक्षित ठेवलं. दुसरी गोष्ट, वचन सतरामध्ये अब्रामाच्या बाबतीत जे काही घडलं त्यामुळे देवाने अभिमलेकाच्या पत्नीला आणि त्याच्या दासीला वांझ केलेलं होतं. निश्चितच अब्रामाने प्रार्थना केली असेल. आणि तिसरी आणि अत्यंत अद्भुत गोष्ट अशी आहे की अब्रामाने प्रार्थना केल्यावर अभिमलेकाच्या पत्नीला आणि दासींनाही मुले होऊ लागली. प्रार्थना अद्भुत असते आणि आपण पाहतो, आपण जी प्रार्थना करतो तो देव ऐकतो आणि त्या प्रार्थनेची अद्भुतरित्या तो उत्तर देतो. प्रार्थनेचं सामर्थ्य अद्भुत आहे. Thank you.